हे पहा सह्याद्री प्रतिष्ठान प्रतापगड नवीन बनवत चालला नवीन टेक्नॉलॉजी प्रतापगड साठी फरशांचं काम चालू केलं कडाप्पा गडाला बसून प्रतापगड डेव्हलप करत आहेत पहा किती सुंदर काम चालू आहे प्रतापगडचा रहिवासी आहे आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलकती बुरुज आहे त्याची पाहणी केली त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठान मार्फत जे काही आरसीसी काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडाप्पा लावलेला आहे ड्रिलिंग करून आणि ते दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे आपला आज महाराष्ट्रातला आपण गड वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा लावलेला आहे आणि हे काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो या ठिकाणी स्थानिक प्रशासन त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या हो आपले गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे तर या किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फत मार्फत अशा प्रकारचे निकृष्ट नि, दर्जाचं काम केले जात आहे त्याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी केली करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेस आळा घालणं गरजेचं आहे कारण की महाराष्ट्रामध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत त्यातलीच आपली प्रतापगडची मायभवानी सामाजिक संस्था त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमावण्याचं काम करत आहेत दोन हजार बावीस साली सुद्धा गडाचं मुख्य तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः जा थर्माकोल केलेलं आहे अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे धन्यवाद